नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, वर्षा फॅशन या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, मागे मी तुम्हाला या अशा पद्धतीचं एक सॉक्स ऑर्गनायझर दाखवलं होतं बघा, बिना झिपवालं. तर ह्या व्हिडिओ खाली मला एका ताईंची कमेंट आली होती की याच्यामध्ये झिपवालं पण दाखवा म्हणून. ज्या कोणत्या ताईंनी या अगोदरचं नसेल बघितलं ना, तर त्यांच्यासाठी मी याची लिंक तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या कमेंट सेक्शनमध्ये देऊन ठेवते, नक्की चेकआउट करा. हे पण मी खूप साध्या आणि सोप्या पद्धतीने दाखवलेलं आहे हे ऑर्गनायझर. आणि इथे विशेष म्हणजे आपण राईस बॅग पण वापरलेली नाही, झिप पण वापरलेली नाही, एकदम झिरो कॉस्टमध्ये फ्रीमध्ये बनवलेला आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण ह्याच्यामध्येच बघा हे अशा पद्धतीचे एक झिपर ऑर्गनायझर बघणार आहोत. आणि इथे पण आपण झिपचा वापर केलेला आहे आणि फक्त एकाच म्हणजे आयताकृती कापडापासून हे ऑर्गनायझर आहे ना, ते मी तुम्हाला बनवून दाखवलेलं आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला अडचण येणार नाही शिवताना. तर चला जास्त वेळ न घालवता लगेच व्हिडिओला सुरुवात करू. व्हिडिओ युजफुल वाटला, आवडला तर प्लीज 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 व्हिडिओला लाईक करा, हाईप करा आणि असेच नवीन नवीन युजफुल आणि युनिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या वर्षा फॅशन चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला सुरू करूया आजच्या व्हिडिओला. तर आजच्या आयडियासाठी बघा मैत्रिणींनो, मी त्या अस्तरसाठी एक कपडा ठेवून घेतलाय, मध्यभागी राईस बॅग ठेवून घेतलेली आहे. आता एकतीस इंच, ठीक आहे, आणि रुंदी घेतलेली आहे एकोणावीस इंच, ठीक आहे. तर एकोणावीस बाय एकतीस इंचाचा एक सिंगलच आपल्याला आयताकृती पीस लागणार आहे आणि वरतून आपल्याला मेन फॅब्रिक ठेवून घ्यायचं आहे. आणि यावरती आपल्याला तिरप्या तिरप्या टिपा मारून क्विल्टिंग करून घ्यायची. तर मी ते कडेकडेला अगोदर टाचणी लावून घेतली आणि अशा प्रकारे आपण यावरती क्विल्टिंग करून घेऊया. आणि माझ्या या कापडावरती ना खडी होती, म्हणजे साडीचाच कपडा होता, तर मी ती खडी पण मध्ये मध्ये सुईखाली जर येत असेल तर ती पण काढून टाकत होते. तर चला क्विल्टिंग करून घेते आणि राईस बॅगपेक्षा एक्स्ट्राचं फॅब्रिक पण कट करून घेते. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो तिरप्या तिरप्या टिपा मारून आपल्याला हा जो पार्ट आहे तो क्विल्ट करून कंप्लीट झालेला आहे. आता त्यानंतर आपली जी रुंदीची साईड आहे ना, इकडनं आपल्याला पायपिंग करून घ्यायची आहे. तर एकोणावीस इंच ज्या साईडने आहे ना तिकडनं आपण अशा पद्धतीने कॉटनचा कपडा घेतलेला आहे आणि हा डबलमध्ये होता तर तो मी कट केला दुसऱ्या साईडने एक लावण्यासाठी. तर याची रुंदी घेतलेली आहे अडीच इंच आणि लांबी एकोणावीस इंच आणि अशा पद्धतीने आपल्याला याची पायपिंग करून घ्यायची आहे. पायपिंग केल्यामुळे लुक पण छान येतो. आणि आतल्या साईडने आपल्याला ही जी पट्टी आहे ती डबल फोल्ड करून स्टिच करून घ्यायची आहे या पद्धतीने. जशी आपण इकडच्या साईडने स्टिच केली ना रुंदीच्या बाजूने, सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या साईडने पण पायपिंग आहे ती करून घ्यायची आहे, ठीक आहे. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो दुसऱ्या साईडने पण मी ही जी पायपिंग आहे ती करून घेतलेली आहे. आता त्यानंतर आपल्याला इथे झिप पण अटॅच करायची. तर बघा झिप मी थोडीशी वाढव घेतलेली आहे, कारण की याच्यामध्ये अजून रनर नाही वावला आपण, त्यामुळे. तर आपल्याला इकडनं झिप लागणार आहे बघा साडे अठरा इंच, तर मी इथे घेतलेली आहे वीस इंचाची. आणि झिप आता बरोबर आपल्याला आहे अशीच ठेवून घ्यायची आहे बघा ह्या कापडावरती. आता पलटी वगैरे मारण्याची काहीच गरज नाही, राईट साईड अशा पद्धतीने ठेवून आपल्याला ही झिप स्टिच करून घ्यायची आहे. तर मी इकडनं अशा पद्धतीने स्टिच करते आणि ह्या साईडने वाढव ठेवते रनर वावण्यासाठी. तर ही एक झिप लावण्याची अगदी सोपी पद्धत आहे.
ठीक आहे, तर या पद्धतीने आपण एक सिंगल टिप मारून घेतली. आता परत आपल्याला या झिपवरती डबल टिप पण मारून घ्यायची आहे. आणि दुस आणि बघा आतल्या साईडने पण किती प्रॉपर आणि फिनिशिंग सहित आपली ही झिप स्टिच झालेली आहे. आता दुसऱ्या साईडने पण आपल्याला याच पद्धतीने ही झिप आहे ती अटॅच करून घ्यायची आहे. तर आपल्याला ही झिप आहे ती ओपन करून घ्यायची आणि मग इकडच्या साईडने पण हा जो झिपचा दुसरा पार्ट आहे तो पण स्टिच करून घ्यायचा आहे. तुम्ही हवं तर इथे अगोदर टाचणी पण लावून घेऊ शकता, म्हणजे तुम्हाला स्टिच करायला सोपं जावं त्यासाठी. ठीक आहे, आणि जसं तिकडनं आपण डबल झिपवरती टिप मारली ना तसेच इकडनं पण डबल टिप मी देऊन घेतलेली आहे. आता त्या ठीक आहे, तर इकडच्या साईडने पण आपण हा झिपचा दुसरा पार्ट आहे तो स्टिच करून घेतलेला आहे. इकडनं थोडासा वाढव झाला आहे तो मी कट करते. ठीक आहे, आता यामध्ये आपल्याला रनर पण वाहून घ्यायचं आहे. तर झिप मी ते पाच नंबरची घेतलेली आहे, तर रनर पण आपल्याला पाच नंबरचंच लागणार आहे. आणि झिप वाहताना बघा एक भाग छोटा आणि एक भाग मोठा पाहिजे, त्यामुळे मी एका साईडने थोडंसं कट केला आणि या पद्धतीने हे रनर वाहून घेतलं. आणि त्यानंतर आता आपल्याला बघा सेंटरला मार्क करायचं आहे, झिप बरोबर सेंटरला पकडायची आणि एक कट देऊन घ्यायचा. एक्स्ट्राची झिप पण मी कट केली आणि बघा सेंटर मार्क केला. आता त्यानंतर आपल्याला हा जो पार्ट आहे तो रॉंग साईडला टर्न करून घ्यायचा आहे. आणि तिकडनं आपला सेंटर मार्क केला ना तिथे बघा हा सेंटर पॉईंट आणि झिपचा सेंटर पॉईंट मॅच करायचा आहे. आणि लक्षात ठेवा जिकडनं आपण रनर वावलं ना तीच साईड फक्त आपल्याला स्टिच करून घ्यायची आहे. आणि जिकडनं झिप ओपन आहे ती बाजू आत्ता नाही स्टिच करायची आपल्याला, ती नंतर स्टिच करणार आहोत आपण. आता ही बघा बॉटमची साईड स्टिच करून झाली. आता इथे आपल्याला अडीच बाय अडीच इंचाचा जो कॉर्नर आहे ना तो कट करून घ्यायचा आहे बघा. आणि शिलाईच्या पुढे अडीच इंच आणि दोन्ही बाजूने अडीच बाय अडीच इंचाचा कॉर्नर आपण कट करून घेऊया. ठीक आहे, परत एकदा सांगते, जिकडनं झिप ओवली ना रनरमध्ये त्याच साईडने आपण हा बॉटमचा बेस कट करून घेतलेला आहे. आता यावरती मी डबल टिप देऊन घेतली आणि त्यानंतर परत आपण हे जे कॉर्नर कट केलेले आहेत ना ते स्टिच करून घ्यायचे आहेत या पद्धतीने. अगदी सोपी पद्धत आहे मैत्रिणींनो, तुम्ही नक्कीच बनवू शकता हा व्हिडिओ बघून. आणि तुम्हाला कुठल्याही प्रकारची अडचण आली तर तुम्ही मला ते कमेंटमध्ये नक्की विचारा, मी तुमच्या प्रत्येक कमेंटला रिप्लाय देत असते. तर या पद्धतीने बॉटमचा बेस आपला स्टिच करून झाला, डबल डबल टिपा पण देऊन झाल्या. आता त्यानंतर आपल्याला हा जो पार्ट आहे ना तो परत आता राईट साईडला टर्न करून घ्यायचा आहे. ठीक आहे, या पद्धतीने स्टिच करून झाल्याच्यानंतर आता मी हा राईट साईडला टर्न करून घेते. तुम्हाला व्यवस्थित कळण्यासाठी एकदम डिटेल दाखवत आहे आणि स्टेप बाय स्टेप समजावून सांगत असते. आता बघा बॉटमचा बेस स्टिच करून झाल्याच्यानंतर आपण ही जी वरची बाजू आहे ना ती आपल्याला स्टिच करायची नाही आहे, सेंटरलाच झिपचा सेंटर आला पाहिजे अशा पद्धतीनेच ठेवून घ्यायचं आणि कडेला एक प्लेट्स देऊन घ्यायची बघा अशा पद्धतीने. जेवढी प्लेट्स येईल छोटी मोठी तेवढी तुम्ही इथे देऊन घेऊ शकता. आणि एक टाचणी लावून घ्यायची आहे बघा, फक्त कडेला एक प्लेट येईन अशी फोल्ड करून घ्यायची.
दुसऱ्या साईडने पण जशी आपण इकडनं प्लेट्स पाडली ना सेम त्याच पद्धतीने झीप बरोबर सेंटरला पकडायची आणि ह्या कडेने पण एक प्लेट्स आहे ते आपल्याला अशा पद्धतीने देऊन घ्यायची आहे बघा. ठीक आहे, आणि इकडनं पण आपण अगोदर टाचणी लावून घेऊ. अगदी सोपं आहे मैत्रिणींनो आणि तुम्ही नक्की शिवू शकता आणि तुम्ही शिवून झाल्यानंतर पण मला कमेंट करून सांगू शकता किंवा शिवणार असाल तरी पण कमेंट करून नक्की सांगा. आणि ज्यांना आवड आहे त्या फक्त बघतात तर त्या ताईंचे पण खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. आता यावरती आपण स्टिच करून घेऊ, जशी टाचणी लावून घेतली तशीच, आणि झीप बरोबर व्यवस्थित सेंटरला पकडून पकडूनच स्टिच करून घ्यायचं. आता एक्स्ट्राचा कपडा कट करून घेऊ आणि टाचणी लावलेली पण काढून घेतली. आता त्यानंतर आपल्याला इकडनं त्यानंतर मैत्रिणींनो वरती ना हँग करण्यासाठी मी इथे बघा अशा पद्धतीने हा कपडा घेतलेला आहे. इकडनं फोल्ड आहे तर याची लांबी आपल्याला किती घ्यायची ते सांगते. तर बघा बारा बाय बारा इंचाचा आपल्याला कपडा घ्यायचा आहे. हा सहाची घडी म्हणजे सहा दोन्ही बारा म्हणजे बारा बाय बारा इंचाचा हा चौकोनी पीस आहे बघा, तो मी अशा पद्धतीने कट करून घेतलेला आहे. आणि ही जी बाजू आहे ना आपली ही साईड मोजून दाखवते अगोदर, तर ही दहा इंच आहे तर त्यामध्ये आपण दोन इंच एक्स्ट्रा काय घेतलं की दोन्ही साईडने आपल्याला ती फोल्ड करता यावी त्यासाठी. ठीक आहे, अशा पद्धतीने दोन्ही साईडने आपल्याला कपडा फोल्ड करता यावा यासाठी. तर चला आपण हा स्टिच करून घेऊ. अशा पद्धतीने टर्न करू आणि दोन्ही कडेकडेने फोल्ड करू. आणि त्याचबरोबर हँग करण्यासाठी मी इथे एक मेटलची बांगडी घेतलेली आहे. जर तुमच्याकडे एखादा स्टीलचा हँगर वगैरे असेल, लाकडी असेल, कोणताही हँगर असेल तर ते पण तुम्ही इथे अटॅच करून घेऊ शकता, म्हणजे बांगडीची गरज नाही. आता या अर्धा इंचाची जी फोल्ड घडी होती ना कडेकडेला दोन्ही, ती पण आपण स्टिच करून घेतलेली आहे या पद्धतीने. ठीक आहे, अगदी स्टेप बाय स्टेप दाखवत आहे मैत्रिणींनो मी तुम्हाला. तर अशा पद्धतीने आपण या साईडने स्टिच करून घेतलं. आता त्यानंतर इकडनं आहे ना आपल्याला हा अशा पद्धतीने फोल्ड करून स्टिच करायचा आहे. जर तुम्हाला हँगर लावायचं असेल तर तुम्ही इथे ना एखादा हँगर पण अटॅच करू शकता. मग हा जो कपडा आहे ना याची रुंदी तुम्ही कमी करू शकता. आता मी इथे ना मेटलची बांगडी घेतलेली आहे हँग करण्यासाठी, जी की म्हणजे तुटत फुटत काहीच नाही. आणि ही आपल्याला याच्यामध्ये अशा पद्धतीने इन्सर्ट करून घ्यायची आणि त्यानंतर हा जो पार्ट आहे तो एक सिंगल फोल्ड करायची आणि या पद्धतीने स्टिच करून घ्यायचा. आणि बघा किती साध्या आणि सोप्या पद्धतीने आपले झिपवाला ऑर्गनायझर आहे ना ते पण बनवून तयार झालेलं आहे. तुम्ही याचा वेगवेगळ्या प्रकारे तुमच्या सोयीनुसार वापर करू शकता. अशा पद्धतीने आपण इकडनं हा जो पार्ट आहे तो स्टिच करून घेतलेला आहे. बघा इकडनं आपण बांगडी दिलेली आहे हँडलसाठी आणि अशा पद्धतीचं आपले जे ऑर्गनायझर आहे ना ते बनवून तयार झालेलं आहे. आता तुम्ही ना इथे एवढ्या मापाचा पुठ्ठा जो आहे ना तो पण बॉटमच्या साईडने ठेवून घेऊ शकता. ठीक आहे, त्यानंतर मैत्रिणींनो बॉटमच्या साईडने ना आपल्याला अशा पद्धतीने इथे ना एक कार्डबोर्ड आहे ना पुट्टा आहे तो कट करून घ्यायचा आहे, बरोबर ह्याच्याच मापचं जेवढी लांबी आणि रुंदी असेल त्या अकॉर्डिंग.
तर हे साडेनऊ आहे, तर आपण नऊ इंच लांबीचा कार्डबोर्ड घेणार आहोत आणि रुंदी आहे सहा इंच, तर आपण साडेपाच इंच साडेपाच इंचाचा कार्डबोर्ड घेणार आहोत. तर बघा या पद्धतीने मी इथे साडेपाच बाय नऊ इंचाचा पुठ्ठा कार्डशीट आहे ते कट करून घेतलेला आहे. ते बरोबर आपल्याला इथे अशा पद्धतीने ठेवून घ्यायचं आहे. तर ही झिप
तर ही झिप आपण ओपन करून घेऊ आणि बॉटमच्या साईडने कार्डबोर्ड आहे तो ठेवून घेतलेला आहे बघा या पद्धतीने. आणि कार्डबोर्ड ठेवल्याच्या नंतर एकदम कडकपणा आलेला आहे आपल्या या बेसला. आता चला मी तुम्हाला याच्यामध्ये काही सामान पण ठेवून दाखवते. तर मी हे सॉक्स ऑर्गनायझर म्हणून बनवलेलं आहे. तुम्ही याच्यामध्ये ना अगदी तुमचे चप्पल, बूट, सँडल जे धुळखात पडलेले असतात ना घरामध्ये ते ठेवण्यासाठी पण वापर करू शकता. प्लस तुमच्या सोयीनुसार तुम्हाला कोणतेही छोटे मोठे कपडे ठेवण्यासाठी ह्या ऑर्गनायझरचा तुम्ही वापर करू शकता. कपाटामध्ये ठेवू शकता, बाथरूममध्ये हँग करू शकता, कुठेही जिथे जागा असेल तुमच्या घरामध्ये तिथे तुम्ही हे आरामात हँग करून ठेवू शकता आणि जागा पण कमी लागते. आणि या पद्धतीचा आपले ऑर्गनायझर तयार आहे.
तर अशा प्रकारे मैत्रिणींनो मी तुम्हाला हे झिपवाला ऑर्गनायझर कसं शिवायचं ना ते दाखवलेलं आहे. तर नक्कीच तुमच्यासाठी आजचा हा व्हिडिओ आहे तो पण युजफुल ठरला असेल, आवडला असेल तर प्लीज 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 व्हिडिओला जाता जाता एक छोटंसं लाईक करा, शेअर करा आणि असेच नवीन नवीन युजफुल आणि युनिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या वर्षा फॅशन चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि ज्या कोणत्या ताईंनी हे अगोदरचं बिना झिपवालं सॉक्स ऑर्गनायझर नसेल बघितलं ना त्यांच्यासाठी याची लिंक मी तुम्हाला कमेंट सेक्शनमध्ये देऊन ठेवते, नक्की चेकआउट करा. आणि याला आपण राईस बॅगचा पण वापर केलेला नाही, त्याच्या तुलनेत याच्यामध्ये आपण राईस बॅगचा वापर केलेला आहे आणि बिना झिपचा आहे. दोन्ही पण तुम्ही आयडिया नक्की बघा, त्यातली कोणती आयडिया आवडली ते पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye, thanks for watching. Shri Swami Samarth, Jai Jijau, Jai Shivray, bye bye.